नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मावळमधील वारकऱ्यांची प्रमुख संघटना असणाऱ्या अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या मावळ तालुका अध्यक्षपदी नायगाव येथील पोलीस पाटील दत्तात्रय बाबुराव लालगुडे पाटील यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. वारकरी मंडळाचे पुणे जिल्हा कोषाध्यक्ष दत्ता महाराज शिंदे, पुणे विभागीय अध्यक्ष सुखदेव महाराज ठाकर, शंकर महाराज बोंबले, शांताराम महाराज बोडके, संजय महाराज कालेकर यांनी ज्येष्ठ नेते भास्करराव म्हाळसकर व पांडुरंग काका पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली नायगाव येथील दत्तात्रय लालगुडे पाटील यांची तालुका अध्यक्षपदी निवड केली. या कार्यकारिणीमध्ये गोरख घोजगे, शांताराम जगताप, नारायण ढोरे, ज्ञानेश्वर दहिबाते, जनार्दन ठाकर, शांताराम आसवले, मारुती वावरे आदींचा समावेश आहे. मावळ तालुक्यातील वारकऱ्यांच्या सोयीसुविधांसाठी वडगाव मावळ येथील तालुक्याच्या गावामध्ये आपण वारकरी भवन उभारून वारकऱ्यांची सुविधा करून देणार आहोत. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात वारकरी संप्रदायाची ही संघटना वाढवून गावागावातून गोमाता संरक्षण आणि गायीचा देशी गोवंश जपणुकीकरिता आपण ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये प्रयत्न करून वारकरी संप्रदाय वाढवणार असल्याचे लालगुडे पाटील यांनी मावळ न्यूजशी बोलताना सांगितले. या कार्यकारिणीमध्ये मावळातील इतर